नमस्कार, Shilpa Home Kitchenमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण मार्केटमध्ये मिळतात तसे अगदी भरपूर लेयर्सवाले खारीसारखे खुसखुशीत ताज्या मटारचे पफ पॅटीस कसे बनवायचे ते बघणार आहोत. आवाजावरून तुम्हाला कळलंच असेल की हे पफ किती खुसखुशीत आणि भरपूर लेयर्सवाले तयार झालेले आहेत. तुम्ही सुद्धा अगदी सहज घरच्या घरी हे पफ तयार करू शकता. चला तर मग सुरुवात करूया. इथे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये मी एक वाटी ओला मटार घेतलेला आहे आणि तो मिक्सरला थोडं जाडसर असं वाटून घेतलेला आहे. आता एका पॅनमध्ये 2 ते 3 चमचे तेल घेतले. तेल छान तापलं की इथे मी अर्धा चमचा धणे आणि अर्धा चमचा बडीशेप हे थोडंसं क्रश करून घेतले आणि ते मी या पॅनमध्ये टाकलं. त्यानंतर 1 चमचा आलं लसूण पेस्ट घेतली, ती सुद्धा तेलावरती छान परतून घ्यायची. पफमध्ये जो आतमध्ये मसाला भरला जातो तो आपण बनवून घेत आहोत. तर इथे मी एक हिरवी मिरची बारीक चिरून घेतले. त्यानंतर एक मध्यम आकाराचा कांदासुद्धा बारीक अगदी चिरून घेतलेला आहे आणि हे सुद्धा तेलावरती छान परतून घ्यायचं. कांदा अगदी मऊ होईपर्यंत आपण हे तेलावरती छान परतून घेऊया. तर अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये हा कांदा छान असा परतून झालेला आहे. त्यानंतर काही मसाले ॲड करू. तर मी अर्धा चमचा लाल तिखट मिरची पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा चाट मसाला टाकलेला आहे. चाट मसाल्याऐवजी तुम्ही आमचूर पावडरसुद्धा वापरू शकता. आता हे मसाले तेलावरती छान परतून घ्यायचे. 2 ते 3 मिनिटं परतून झाले की मग यामध्ये जाडसर वाटून घेतलेलं मटारचं मिश्रण ते यामध्ये ॲड करू आणि ते सुद्धा छान परतून घेऊया. 2 ते 3 मिनिटं परतून घेतल्यानंतर साधारण 5 मिनिटांसाठी यावरती झाकण देऊन एक वाफ काढून घ्यायची, कारण आपण मटार जो आहे तो कच्चाच वापरलेला आहे. तर थोडं शिजण्यासाठी याला 5 मिनिटं झाकण देऊन वाफवून घ्यायचं आणि हे झालेलं आहे. आता यामध्ये मी बटाटा उकडून घेतलेला आहे. साधारण 2 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतले आणि ते स्मॅश करून घेतले, तर ते सुद्धा यामध्ये ॲड केले. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आता व्यवस्थित हे सगळं मिक्स करून घेऊया. आता यामध्येच आपण चवीपुरतं मीठसुद्धा टाकून घेऊया, म्हणजे एकत्र मिक्स होईल. आणि चमच्याच्या साहाय्याने असं स्मॅश करत जायचं, म्हणजे एकसारखं मिश्रण तयार होईल आपलं. आणि 3 ते 4 मिनटं हे छान परतून घ्यायचं. तर आता हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे आणि हे थंड करण्यासाठी ठेवूया. तर आता एक बाउल घेतलं आहे, त्या बाउलमध्ये आपल्याला 2 कप मैदा घ्यायचा आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि 2 टेबलस्पून तेल घेतलं आहे. तर आपल्याला इथे मोहन वापरायचं आहे, पण आपण हे थंडच तेल वापरलेलं आहे, गरम करून घ्यायचं नाही. तर आता हे मोहन सगळं पिठाला लावून घ्यायचं. सुरुवातीला हाताने असं चोळून घ्यायचं, व्यवस्थित मोहन पिठाला लागलं. तर आता हे बघू शकता, हे मूठ वळत आहे, म्हणजे आपलं मोहन अगदी परफेक्ट आहे. आणि आता पाणी घेऊन हे पीठ अगदी घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. तर हे पीठसुद्धा मळून झालेलं आहे. थोडंसं तेल लावून आपण हा गोळा व्यवस्थित असं एकसारखं करून घ्यायचा.
आणि झाकण देऊन साधारण 5 ते 10 मिनिटासाठी बाजूला ठेवून देऊया. आता आपल्याला एक साठा तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी एका बाउलमध्ये मी 2 चमचे कॉर्नफ्लोअर घेतले आणि त्यामध्येच 2 चमचे तूप घेतले. आता हे सगळं एकत्र मिक्स करून थोडंसं फेटून घ्यायचं 2 ते 3 मिनिटासाठी आणि छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची. तर हा आपला साठा तयार आहे. साठा लावल्यामुळे जे पफ आपण बनवणार आहोत त्याला छान असे लेयर्स येणार, त्यासाठी आपण साठा वापरतोय. आता पीठसुद्धा छान भिजलेलं आहे. आता या पिठाचे आपल्याला एकसारखे गोळे तयार करून घ्यायचे. तर जवळपास 6 गोळे तयार झालेले आहेत आणि या पिठाचे आपल्याला चपात्या लाटायच्या आहेत. अगदी पातळ अशा चपात्या लाटायच्या आहेत. तर इथे मी किचन ओट्यावरतीच किचन ओटा क्लीन करून घेतला आणि यावरती सुका मैदा थोडासा घेतलाय आणि त्यानंतर हा पिठाचा गोळा तो सुद्धा सुक्या मैद्यामध्ये घोळवून घेतला आणि जेवढी शक्य होईल तेवढी पातळ चपाती आपल्याला इथे लाटून घ्यायची आहे. आता हे जेवढे आपले पिठाचे गोळे झालेले आहेत त्या सगळ्या आपण अशाच प्रकारे चपात्या लाटून घ्यायचे. अगदी पातळ अशा चपात्या लाटायच्या आहेत. तर पोलपाट्यावरती लाटणं शक्य होणार नाही म्हणून मी इथे किचन ओट्यावरतीच लाटत आहे. तर बघू शकता अगदी पातळ अशी चपाती आपली लाटून झालेली आहे. आता ही चपाती एका प्लेटमध्ये ठेवली आणि सारख्याच पद्धतीने दुसरी सुद्धा एक चपाती लाटून घेतली आणि या अशाच सगळ्या चपात्या आपल्याला एकसाथ अशा लाटून घ्यायच्या आहेत आणि या सर्व एका प्लेटमध्ये ठेवायच्या. तर सगळ्या चपात्या माझ्या लाटून झालेल्या आहेत. आता आपण ओट्यावरतीच थोडंसं सुकं पीठ भुरभुरवायचं आणि त्यावरती ही एक चपाती ठेवायची. आता आपण जो तयार केलेला साठा आहे तर तो या चपातीला लावून घ्यायचा आहे. अगदी पातळ अशी लेअर लावून घ्यायची, खूप जास्त लावायचं नाही, पण सगळीकडे एकसारखं लागेल असं व्यवस्थित असं लावून घ्यायचं. तर मी एका चपातीला हा साठा व्यवस्थित असं लावून घेतलेला आहे आणि त्यावरती थोडंसं सुकं पीठ भुरभुरवायचं. त्यानंतर आपल्याला दुसरी चपाती त्यावरतीच ठेवायची आहे. तर अगदी व्यवस्थित एकसारखी करून घ्यायची आणि त्यानंतर परत आपल्याला साठ्याची लेअर लावायची आहे. त्यानंतर परत सुकं पीठ, असं करून आपल्याला सगळ्या चपात्या एकावर एक अशा लेअर करून घ्यायच्या आहेत. तर मी जेवढ्या 6 चपात्या लाटल्या तेवढ्या सगळ्या अशाच अरेंज करून घेणार आहे. आणि आता शेवटची चपाती तिलासुद्धा वरच्या बाजूला असं साठा लावायचा आणि सुकं पीठसुद्धा भुरभुरवायचं. आणि आता आपल्याला ही चपाती पूर्ण फोल्ड करून घ्यायची. तर बघू शकता अशा पद्धतीने दोन्ही बाजूच्या कडा एकावर एक अशा फोल्ड करून घ्यायच्या आणि यावरती सुद्धा थोडा साठा लावायचा. आणि आता हे अशा पद्धतीने 2 फोल्ड करून नंतर परत एकदा फोल्ड करायचे.
आता हे फोल्ड केल्यानंतर थोडं चौकोनी आकारामध्ये तयार झालेलं आहे आणि आता हे आपण 5 ते 10 मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवायचं, म्हणजे जो आतमध्ये साठा लावला आहे तो व्यवस्थित सेट होईल आणि मग लाटताना ते बाहेर निघणार नाही, व्यवस्थित लाटता येईल. यासाठी आपण 5 ते 10 मिनिटांसाठी फ्रीजमध्ये ठेवायचं आणि नंतर मग लाटायला घ्यायचं. तर मी परत हे लाटायला घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. अगदी हलक्या हाताने आता ही चपाती लाटून घ्यायचे. तर बघू शकता ही झालेली आहे आणि थोडी जाडसर अशी आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आहे. तर आता साईडच्या कडा कट करून घ्यायच्या आणि यानंतर आपल्याला मग छोट्या स्क्वेअरमध्ये असं कट करून घ्यायचं आहे. तर या साईडच्या कडा कट करून घेतल्या आणि आता मी अशा पद्धतीने छोटे स्क्वेअर असे कट करून घेतले. तर आता आपण पफ बनवायला घेऊया. तर मी जे आपण मसाला तयार करून घेतलेला आहे तो मध्ये ठेवायचा आणि साईडला थोडंसं पाण्याचा हात लावायचा, म्हणजे ज्या कडा आहेत त्या व्यवस्थित चिकटतात. तर बघू शकता अशा पद्धतीने बाजूच्या ज्या कडा आहेत त्या पूर्ण बंद करून घ्यायच्या. अगदी कडेला प्रेस करायचं नाही, कडेच्या आतमध्ये थोडंसं प्रेस करून घ्यायचं, म्हणजे ज्या लेअर असतात ते व्यवस्थित ओपन होतात. तर अशाच पद्धतीने मी सगळे हे व्हेज पफ बनवून घेते. अगदी सोपी पद्धत आहे, तुम्ही सुद्धा अगदी सहज घरी बनवू शकता आणि खूप चविष्ट लागतात, खूप एकदम क्रिस्पी असे बनतात. तर मी अजून एक तुम्हाला पफ बनवून दाखवलेला आहे. साईडला थोडंसं पाणी लावायचं, म्हणजे कडा अगदी व्यवस्थित बंद करता येतात आणि निघत नाहीत जेव्हा आपण फ्राय करू किंवा बेक करू तेव्हा. तर हा सुद्धा आपला पफ तयार झालेला आहे. तर सारख्याच पद्धतीने मी सगळे पफ रेडी करून घेतलेले आहेत. आता आपण हे फ्राय करणार आहोत. तर कढईमध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे आणि मंद गॅसवरती आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. खूप जास्त कडकडीत तेलामध्ये तळायचे नाहीत, नाहीतर मग ते लगेच त्याचा रंग बदलतो आणि आतमधून कच्चे राहण्याची शक्यता असते किंवा लेयर्ससुद्धा व्यवस्थित सुटणार नाहीत. त्यासाठी आपल्याला हे मंद गॅसवरतीच तळून घ्यायचे आहेत. साधारण 3 ते 4 मिनिटं झालेले आहेत आणि बघू शकता तुम्ही पफला व्यवस्थित असे लेअर सुटत आहेत. आणखी थोडा वेळ आपण तळून घेऊया. तर बघू शकता रंग खूप छान आलेला आहे. अशा रंगावरतीच आपण हे सगळे पफ तयार करून घेऊया. आता हे पफ तुम्हाला तळायचे नसतील तर बेकसुद्धा करून घेऊ शकता. मायक्रोवेव्हमध्ये 180 डिग्री सेल्सिअसवरती साधारण 30 ते 35 मिनिटासाठी हे पफ बेकसुद्धा करून घेऊ शकता, तरीसुद्धा खूप छान होतात.
आणि व्हेज पफ तयार झालेले आहेत. बघू शकता लेअर अगदी सुंदर सुटलेले आहेत. तर आवाजावरून तुम्हाला कळत असेल किती क्रिस्पी झालेले आहेत आणि आतमधून सुद्धा खूप छान लेअर सुटलेले आहेत. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा. तसंच चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.